तुमचं पोट बिघडलंय का? मग लक्ष द्या, कारण इथूनच सुरुवात होते तुमच्या आरोग्याची. बऱ्याच जणांना ॲसिडिटी, गॅसेस, डायजेशनचा problem, anxiety, डिप्रेशन, mood swing, रात्री झोप न येणे, त्वचाच्या समस्या, डायबिटीज आणि ऑटो इम्युन सारख्या समस्या असतात. पण तुम्हाला याचं मुख्य असं कारण माहीत नसते. हे होते तुमच्या आतील गटमुळे, तुमच्या पोटामुळे. तुमच्या पचन संस्थेमध्ये लाखो बॅक्टेरियाज असतात, good bacterias and bad bacterias. यातील गुड बॅक्टेरियाज ते तुमचं आरोग्य खूप चांगली ठेवते. तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यास गुड बॅक्टेरिया तुमची मदत करत असतात, पण बॅड बॅक्टेरियाज तुमचं आरोग्य पूर्णपणे खराब करते. मित्रांनो, तुम्हाला पण या प्रकारच्या समस्या असतील तर मी 3 Days to Self Care Mastery या प्रोग्रामला तुम्हा सर्वांना इन्व्हाइट करतो, कारण या पॉवरफुल प्रोग्राममध्ये आपण शिकणार आहे गट डिटॉक्सिफिकेशन. Ho'oponoponoद्वारे तुम्ही तुमचं गट कसं चांगलं करू शकता, तुमचं गट कसं चांगलं ठेवू शकता. सायकोसोमॅटिक हिलिंग अँड आंतरिक स्वच्छता तुमची या प्रोग्राममधून होणार आहे. तुम्हाला या प्रोग्राममधून EFT, emotional freedom technique सारख्या पॉवरफुल टेक्निक मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या समस्यातून बाहेर यायचं असेल तर माझा 3 Days to Self Care Mastery हा प्रोग्राम तुमचं आयुष्य बदलू शकते. ज्यांनी ज्यांनी या प्रोग्रामसाठी रजिस्टर केलं त्यांचं सर्वांचं मनापासून मनापासून या प्रोग्रामसाठी स्वागत आणि धन्यवाद. पण ज्यांनी अजून पण या प्रोग्रामला रजिस्टर केलं नाही, खाली व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे. व्हॉट्सअप लिंकला क्लिक करून तुम्ही आमच्या VIP WhatsApp ग्रुपला जॉईन करू शकता, जिथे तुम्हाला आमच्या प्रोग्रामची लिंक मिळणार आहे. मित्रांनो, सेल्फ केअर मास्टरीच्या या प्रवासाला सुरुवात करूया आणि आपण आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये, सर्वांच्या हेल्थमध्ये बदल घडवून आणूया. Thank you so much.